भाजपाशी एका काळामध्ये तुम्ही घटक पक्षामध्ये होतात, आता काय परिस्थिती आहे? आगामी काही दिवसामध्ये लोकसभाच्या निवडणुका लागणार आहेत. महाविकास आघाडीमध्ये तुम्ही राहणार की महायुतीमध्ये तुम्ही जाणार आणि कशा पद्धतीची आगामी निवडणुकीच्या हिशोबाने रणनीती आखली आहे?
आज आज सध्याला तर आम्ही स्वतंत्र लढायचाच विचार चाललेला आहे आमचा. पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय आमचा चाललेला आहे की आम्ही आघाडीला सांगितलं तीन जागा आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाच्या लोकसभेच्या मिळाल्या, एक काँग्रेसकडून, एक उद्धव साहेबाकडून आणि एक पवार साहेबाकडून. तर आम्ही विचार करू. आणि भारतीय जनता पार्टीला आणि शिवसेनेला आम्ही सांगितलं त्यांच्याकडून दोन जागा पाहिजे, पण या दोघांचाही उत्तर आम्हाला काय आलं नाही. त्यामुळे आज आम्ही आज सध्याला तरी स्वतंत्र ताकदीवर आम्ही Maharashtra तल्या अठ्ठेचाळीस जागा आणि भारतभर जिथं जिथं उमेदवार मिळतात आमचे तिथं आम्ही चार चारशेच्या दरम्यान लोकसभेच्या सीटा लढवण्याची आम्ही तयारी केलेली आहे.
त्यांचं उपोषण अद्याप सुरू आहे. ओबीसीमधून त्यांना आरक्षण हवं आहे. लोकसभेच्या निवडणुका जर येत्या कालावधीत लागल्या तर त्यांनी एक आवाहन केलेलं आहे केंद्रीय निवडणूक आयोगाला की निवडणुका घेऊ नका, जर निवडणुका झाल्या तर गाड्या थांबवा असं कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे. सोबतच तीन मार्चला मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्याचं त्यांनी आज आवाहन केलेलं आहे. कसं बघता जरांगे पाटलांना?
माझं म्हणणं आहे, हा देश हा संविधानावर चालतो. एखादा कोण आमदार, खासदार किंवा एखादा सामान्य कार्यकर्ता म्हणतो म्हणतो यावर चालत नाही. जरांगे पाटील साहेब जे बोलत आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्वातंत्र्य आहे त्यांना बोलायला, परंतु यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार सक्षमपणा राहील. आमचं निवडणूक आयोगाला म्हणणं आहे की या देशामध्ये चोपन्न टक्के आम्ही आहोत, तर आमच्याही भूमिकेची मागणी त्यांनी केली पाहिजे. आमच्या हक्कावर अधिकारावर लढाई गदा येऊ नये हीच आमची माफक भावना आहे. आणि त्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगला निर्णय घेतला, कारण ते ओबीसीला धक्का न लावता आरक्षण स्पेशल दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही असेल, भुजबळ साहेब असेल, आम्ही जी ओबीसीसाठी लढाई करतोय, मराठा समाजाला बिलकुल आमचा विरोध नाही, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. फक्त आमची एवढीच त्यांना विनंती आहे की ते आमच्या ताटातलं घेऊन आहे. आमच्या ताटात ऑलरेडी दोन भाकरी आहेत आणि त्यात आम्ही दहा जण आहे, तर दहा जणांनाच मिळणार नाही तर त्या गरिबावर हक्क अन्याय होईल. म्हणूनसाठी मराठा समाजाला तुम्ही स्पेशल आरक्षण द्यावं यासाठी आमच्या पक्षानं देखील त्यांना पाठिंबा दिला आहे. पण आता ते काय म्हणतात, आता त्यांना लोकशाहीचा अधिकार आहे काही कोणाला बोलायचं, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण अभिप्राय देणं योग्य नाही. परंतु आम्ही इलेक्शन कमिशनला सांगू शकतो की या देशात आम्ही सर्वात जास्त आहे, मतदानाच्या दृष्टीनं डोक्याच्या हिशोबानं आम्ही जास्त आहे, त्यामुळे आमचा देखील ते विचार डेफिनेटली करतील.
बहीण, तुम्ही ज्या ज्यांना बहीण मानता पंकजाताई यांचं भाजपामध्ये अजूनही कुठेतरी पुनर्वसन होत नाही, त्यांना डावलल्या जात आहे. येत्या कालावधीमध्ये जर पंकजाताईंचा जर भाजपानं विचार केला नाही तर रासपाकडनं तुम्ही त्यांना उमेदवारी देणार का?
ती सध्याला राष्ट् बहुजन भा भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय नॅशनल सचिव आहे, सेक्रेटरी आहे.
आत्ता सध्याला ती भाजपमध्ये असल्यामुळं मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, परंतु ती माझी बहीण आहे आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा घरातला पक्ष आहे, पण आज सध्याला छोटा पक्ष आहे. त्यामुळं मी तिला आत्ताच काही सांगणार नाही. ज्यावेळेस तिथं जास्त हे व्हायला लागलं तर मी तिला डेफिनेटली सांगेन की माहेरला ये आणि तिथं सन्मान होईल.